मनसे प्रमुख Raj Thackeray यांनी आपले कार्यकर्ते आणि नेत्यांना उद्धव ठाकरेंसोबतच्या युतीबाबत बोलू नका अशा सूचना दिलेल्या आहेत. संवेदनशील विषयावर कुणीही बोलू नका. परदेशात असल्यामुळे Raj Thackeray यांनी मनसैनिकांना या सूचना दिल्या असून या विषयावर बोलणं टाळा असं म्हटलंय. खासदार संजय राऊतांनी शिंदे गटाला पुन्हा एकदा डिवचलंय. राऊतांकडून एक्सवर एक व्हिडिओ ट्विट करण्यात आला. या व्हिडिओसोबत राज उद्धव यांच्यामध्ये सात प्रतिसाद सुरू असल्यावर असा उल्लेख केलेला आहे. उद्धव ठाकरे आणि Raj Thackeray एकत्र येतील असं वाटत नाही आणि जरी ठाकरे एकत्र आले तरीही आम्हाला फरक पडणार नाही. आम्ही प्रकाश आंबेडकर एकत्र आलो पाहिजे असं विधान रामदास आठवलेंनी केलेलं आहे. उद्योगमंत्री उदय सामंत यांनी ठाकरे बंधूंच्या युतीवर प्रतिक्रिया दिलेली आहे. Raj Thackeray स्वाभिमानी नेते आहेत, त्यांना झुकवून युती होईल असं वाटत नाही. उद्धव ठाकरे यांच्या अटींमुळे ठाकरे बंधूंची युती होणं अशक्य असल्याचं सामंत म्हणाले. ठाकरे बंधू एकत्र येण्याआधीच भाजप नेते मंत्री नितेश राणे यांनी टीका करण्यास सुरुवात केली. राज ठाकरेंसोबत जाण्याआधी रश्मी ठाकरे यांना विचारलं का असा सवाल यावेळेस मंत्री नितेश राणे यांनी उद्धव ठाकरे यांना विचारत डिवचलंय. धुळ्यामध्ये ठाकरे सेनेकडनं देखील ठाकरे बंधूंनी एकत्र येण्याची मागणी करण्यात आलेली. यापाठोपाठ आता मनसेच्या वतीने देखील धुळ्यामध्ये ठाकरे बंधूंनी एकत्र येण्याच्या मागणीबाबत बॅनरबाजी केलेली आहे. मनसेनं महाराष्ट्र आणि मराठी माणसाच्या हितासाठी एकत्र यावं अशा आशयाचे बॅनर लागलेले आहेत.